हो साऱ्यांना पटलं, मागं हटलं, पाऊल पुढं जे टाकलं, बघून त्यांची कामाची ख्याती आभाळ सुद्धा हो झुकलं. विचार दणकट पोलादी मनगट, तरुण पिढीला साधा माणूस साधा, पक्का इरादा, चहूकड गाजा बाजा गाजा बाजा.
आमचे मार्गदर्शक, आमचे नेते, सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल राज्यमंत्री तथा विद्यमान आमदार सुरेश अण्णा धस यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रथम उपनगराध्यक्ष फिरोजभाई कुरेशी तथा फिरोजभाई कुरेशी मित्रमंडळ, जामखेड तालुका.
हो साऱ्यांना पटलं, मागं हटलं, पाऊल पुढं जे टाकलं, बघून त्यांची कामाची ख्याती आभाळ सुद्धा हो झुकलं. विचार दणकट पोलादी मनगट, तरुण पिढीला साधा माणूस साधा, पक्का इरादा.